नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला दिवाळीत प्रत्येकाच्या दारात शेणापासून साकारली जाणारी कलाकृती, आपल्या माता वीस एक वर्षापूर्वी दिवाळीच्या पहिल्या दिव्याच्या दिवसापासून म्हणजे वसुबारसच्या दिवसापासून ते दीपावली पाडव्यापर्यंत शेणाने अंगणात बळीराजा व गवळणी किंवा पाच पांडव तयार करून त्यांची विधिवत पूजा व नैवेद्य दाखवित असत. हीच कला, ही आपली परंपरा सध्याच्या जमान्यात लोप पावत चालली आहे. आपल्या आयाबायांना त्या शेणाच्या प्रतिकृती तयार करताना त्याची परंपराही माहीत होती. आजच्या नव्या पिढीला या शेणाच्या मूर्त्या पाहायलाही मिळण्यासे झाले आहे. आपली ही परंपरा खंडित न होता ही परंपरा काय आहे व त्या शेणाच्या मूर्ती कोणाच्या आहेत व आपल्या अंगणात का घातल्या जातात याची माहिती मी सांगणार आहे. या शेणाच्या मूर्तीच्या कृतीतून आपण दिवाळी का साजरी करतो याचा खरा इतिहास चालू पिढीलाही समजावा, हाच उद्देश या व्हिडिओमागे आहे. पांडव गवळणी करण्याची ती शेणापासूनची कला प्रात्यक्षिकासह दाखवित आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे पहिला दिवा अथवा वसुबारस. या दिवशी अंगण स्वच्छ करून शेणाने सारवून त्यावर दक्षिणेकडेला डोके करून झोपलेला बळी तयार करायचा. त्याच्या डाव्या बाजूला पाच गवळणी उभ्या करायच्या. तसेच एक गवळण डोके दाबताना व एक गवळण पाय दाबताना अशा एकूण सात गवळणी तयार करायच्या. त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचे. पहिल्या दिवशी बाजरीच्या भाकरी, गवारीच्या शेंगाची भाजी व राळ्याचा भात असा नैवेद्य त्यांना दाखवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशी दिवशी दक्षिणाभिमुख बळी, मात्र या दिवशी सहा गवळणी सहा गवळणी उभ्या करावयाच्या व एक डोके दाब दाबणारी व एक पाय दाबणारी असे बसलेले दोन, असे एकूण आठ. दुसऱ्या दिवशी घरातील जो गोडधोड असेल तो नैवेद्य दाखवायचा. आता तिसरा दिवस पाहू. असाच बळीराजा दक्षिणेला डोके करून झोपलेला, बाजूला सात गवळणी उभ्या करायच्या, एक डोके दाबणारी व एक पायाजवळ, अशा एकूण नऊ गवळणी तयार करावयाच्या. या तिसऱ्या दिवशीही घरातील जो असेल तो गोडधोड नैवेद्य दाखवायचा असतो. चौथ्या दिवशी मात्र थोडा बदल करावा लागतो. या दिवशी नरक चतुर्थी असते. या दिवशी बळीराजा तसाच झोपलेला, पण त्याच्याजवळ शेणाचा मोठा डोंगर तयार करायचा व त्या डोंगराजवळ तीन गवळणी दाखवाव्यात व डोंगराच्या वर दोन गवळणी उभ्या कराव्यात. हळद कुंकू लावून त्यांच्या डोक्यावर झेंडूची फुले खोवून ठेवावीत व घरचाच गोड नैवेद्य दाखवावा. आता पाचवा दिवस हा शेवटचा म्हणजे दिवाळी पाडव्याचा दिवस. या पाडव्याच्या दिवशी बळी तयार केल्यानंतर त्याच्या भोवती सात गवळणी व पाच पांडव गोल बसलेले दाखवावे. तसेच एक डोके दाबायला व एक पाय दाबायला या दोन गवळणी आहेतच. या सात बसलेल्या गवळणी दोन मोठ्या तयार कराव्यात व त्यांच्या हातात लहान मुले तयार करून ठेवावेत. तसेच त्यांच्या डोक्यावर टोपल्या दाखवाव्यात. मध्ये पाच लहान गोवऱ्या ठेवाव्यात. पाच ज्वारीचे थाटे किंवा पाच ऊस मांडवाप्रमाणे बांधून घ्यावा. तसेच मध्ये गोवऱ्यावर दूध गरम करावे व पाडव्याच्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवावा. पहिल्या दिवसापासून तेच शेण वापरायचे असते. त्यात दररोज थोडे थोडे शेण नवीन वाढवत जावे. इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी आर्त हाक माता भगिनी बलिप्रतिपदेला म्हणत असत. ती यासाठी की पुराणात लोकप्रिय बळीराजा होऊन गेला. त्याने देवलोकीचा राजा इंद्र यालाही शंभर वेळा पराभूत केले होते. त्याच्या राज्यात प्रजा सुखाने व गुण्यागोविंदाने नांदत होती. बळी हा सामान्य बहुजनांचा राजा होता. तो देवलोकातील इतर देवतांना सलत होता. अशा या प्रजादक्ष राजाला दसऱ्याच्या दिवशी कपटाने देवलोकीच्या मंडळींनी ठार केले. त्याच्या हत्येनंतर सर्व प्रजा दुःखात होरपळून निघाली. विलाप व आक्रोश करू लागली. त्यावेळी बळीराजाचा शूरपुत्र बाणासूर म्हणाला, आपला राजा मेला नसून तो आपल्याला एकवीस दिवसांनी पुन्हा भेटायला येणार आहे. बंधू आणि भगिनींनो, दसऱ्यानंतर एकविसावा दिवस म्हणजे प्रतिपदा. या दिवशी बळीराजा आपल्या दुःखी व कष्टी प्रजेला भेटायला येतो. त्या दिवशी प्रजा आपले सर्व दुःख बाजूला ठेवून आनंदाने आपल्या राजाचे स्वागत करते. नवे कपडे, मिठाई, फटाके, रोषणाई अशा जल्लोषात बळीराजाचे स्वागत केले जाते. घराघरात त्या दिवशी बलिपूजन केले जाते. बंधू आणि भगिनींनो, आपण आजही दिवाळीला नवे कपडे, गोडधोड फराळ, रोषणाई करतो ती त्या आपल्या प्रजादक्ष बळीराजाचे स्वागत करण्यासाठी. दिवाळी सण आपण का साजरा करतो हे आपल्या नव्या पिढीला माहीत व्हावे. दिवाळीच्या या आपल्या नष्ट होत चाललेल्या परंपरांना उजाळा मिळावा.
आपण साजरे करीत असलेले सण व त्यांची परंपरा तसेच त्याची खरी माहिती नव्या पिढीला व्हावी असेच अभ्यासपूर्ण व नाविन्यपूर्ण विषयावरील व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर सादर करीत असतो. अशा नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास इतरांना पाठवा. नमस्कार.